ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाणे पोलीस आयुक्तालयात कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी आणि जनतेला सेवा तात्काळ मिळावी यासाठी ठाणे पोलीस आयुक्तालयात सेंट्रल पेट्रोलिंग मोबाईल सेवा सुरू करण्यात आली आहे. कुठल्याही नागरिकांनी एकशे बारा क्रमांकावर कॉल केल्यास तात्काळ एक पोलीस अधिकारी आणि चार कर्मचारी उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे कायदा सुव्यवस्था, गर्दीवर नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश मिळणार आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयात प्रत्येक पोलीस ठाण्यात हा मोबाईल देण्यात आलाय. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करून घटनास्थळी पोहोचून मदत करावी अशी विनंती पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांनी जनतेला दिली आहे.
पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोषजी डुंबरे साहेब यांच्या संकल्पनेतून स ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील जनतेला अत्यंत प्रभावी आणि तात्काळ पोलीस सेवा मिळावी, पोलिसांची कार्यक्षमता वाढावी आणि रिस्पॉन्स टाईम कमी व्हावा आणि एका वेळी कुठल्याही घटनेसाठी जास्तीत जास्त पोलीस बळ सुसज्जपणे उपलब्ध व्हावा ह्या उद्देशानं सेंट्रल पेट्रोलिंग मोबाईल ही सिस्टम सुरू करण्यात आलेली आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक पेट्रोलिंग मोबाईल असेल, त्यामध्ये एक अधिकारी, चार कर्मचारी असतील. ते सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे कायदा सुव्यवस्था किंवा कुठल्याही आणीबाणीच्या प्रसंगासाठी, गुन्हे नियंत्रणासाठी, गर्दी नियंत्रणासाठी किंवा जनतेला कुठलीही सेवा देण्यासाठी अत्यंत सुसज्ज असे असतील. त्यांच्यासोबत योग्य ते साहित्य असेल आणि ही या मोबाईल त्या त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दिलेल्या मार्गाने कंटिन्युअस पेट्रोलिंग करतील. आणि या आठही पोलीस स्टेशनमध्ये या मोबाईल देण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण ठाणे शहरामध्ये देखील पस्तीस पोलीस स्टेशनमध्ये या मोबाईल देण्यात आलेले आहेत. तर प्रत्येक मोबाईलमध्ये एक अधिकारी आणि चार कर्मचाऱ्यांचं मनुष्यबळ आहे आणि हे ट्वेंटी फोर सेवन आपापल्या हद्दीमध्ये जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध असतील. या निमित्तानं मी जनतेला आवाहन करतो की आपल्या हद्दीमध्ये या पेट्रोलिंग मोबाईल येणार आहेत, तिथे थांबणार आहेत. त्या दरम्यान आपल्या ज्या काही ज्या काही कायदा सुव्यवस्था, गुन्हे किंवा इतर माहिती असेल ते आपण तात्काळ त्यांना द्यायची आहे, त्यांचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला जो एकशे बारा नंबरचा नंबर यापूर्वी पोलिसांचा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे वन वन टू, त्याचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. आणि आपल्या घरात परिसरातील कुठलीही गोपनीय माहिती, गुन्हेविषयक माहिती, कायदा सुव्यवस्थाविषयक माहिती किंवा आपली अडचण एकशे बारा नंबरला कळवल्यास तात्काळ स्थानिक पोलीस तर तिथे पोहोचतीलच, त्यांच्या दिमतीसाठी या अधिकच्या मोबाईल देण्यात आलेले आहेत. या निमित्तानं, या प्रजासत्ताक दिनानिमित्तानं मी सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण साध्या वेशातील पोलीस आहात हे लक्षात ठेवून आपण साध्या वेशात राहून पोलिसांना माहिती शेअर करणं किंवा आपल्या अडचणी तात्काळ पोलिसांपर्यंत पोहोचवणं किंवा आपल्या परिसरामध्ये जो कोण निडी असेल त्याला कायद्याच्या चौकटीत तात्काळ मदत पोहोचवणं या स्वरूपात देखील आपण देशकार्य करू शकता. त्यासाठी मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि पोलीस दलाला त्यांच्या कामामध्ये अधिक प्रभावी काम करण्यासाठी सहकार्य करण्यासाठी जाहीर आवाहन करतो. हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.